श्री स्वामीसमर्थ. तुमच्या घरात एक अशी गोष्ट आहे जी रोज तुमच्या डोळ्यासमोर असते, पण तिच्यामुळे पैसा अडतो, कामात अडचणी येतात, मन अस्वस्थ राहतं. हे फार कमी लोकांना माहीत आहे. आपण देवपूजा करतो, उपवास करतो, मेहनतही करतो, पण तरीही मन म्हणतं असं म्हणत राहतात, काहीतरी कमी आहे, काहीतरी अडलंय. आजची ही माहिती शेवटपर्यंत ऐका, कारण ही एक छोटी सवय बदलली तर हळूहळू आयुष्याची दिशा बदलायला लागते. जुन्या फाटक्या कपड्यांबद्दल. आपण घालतो ते कपडे फक्त अंग झाकण्यासाठी नसतात. हे ऐकायला साधं वाटते, पण सत्य आहे. कपडे आपल्या मनाशी, आपल्या विचारांशी, आपल्या आत्मविश्वासाशी आपल्या आत्मविश्वासाशी आणि आपल्या नशिबाशी जोडलेले असतात. आपण अनेक वेळा म्हणतो, मी साधी माणसं आहे, मला महागडे कपडे नको, मला दिखावा नको. आणि हे अगदी बरोबर आहे. साधेपणा हा दोष नाही. जुने कपडे चालतात, साधे कपडे चालतात, पण स्वच्छ आणि नीट आणि जपून ठेवलेले कपडे चालतात. मात्र फाटके, मडके, दुर्लक्षित कपडे रोज अंगावर असतील तर त्याचा परिणाम नकळत आपल्या मनावर होतो. सुरुवातीला कळत नाही, पण हळूहळू मन उदास राहायला लागतं. आरशात पाहिलं की स्वतःकडे पाहण्याची इच्छा राहत नाही. स्वतःबद्दल नकारात्मक भावना तयार होतात. आत्मविश्वास कमी होतो, कामात लक्ष लागत नाही, निर्णय घ्यायला भीती वाटते आणि मग आणि मग माणूस म्हणतो, माझं काही नशीबच नाही. पण खरं कारण वेगळंच असतात. घरात असलेली नकारात्मकता हळूहळू माणसाच्या मनात उतरते. घरात जर असे कपडे साठवून ठेवले असतील जे वर्षानुवर्ष वापरात नाहीत, जे फाटलेले आहेत, जे पाहिले की मन जड होतं, जे कपाट उघडल्यावर समाधानाऐवजी त्रास देतात, तर अशा वस्तू घराची सकारात्मकता, सकारात्मक ऊर्जा अडवतात अडवतात असं आपल्या परंपरेत मानलं जातं. म्हणूनच काही घरात सगळं असूनही समाधान नसतात. पैसा येतो पण टिकत नाही, काम मिळतं पण त्यात अडचणी येतात, नात्यांमध्ये तणाव राहतो, कारण घरातील ऊर्जा अडकलेली असते. आता जरा विचार करा, तुम्ही कधी नवीन स्वच्छ कपडे घातले असतील त्या दिवशी मन कसं झालं होतं? चेहऱ्यावर आपोआप हसू येतात. आरशात पाहिलं की स्वतःबद्दल चांगली भावना येते. वागण्यात आपोआप बदल होतो, बोलण्यात आत्मविश्वास येतो, कारण आपण स्वतःला थोडा मान दिलेला असतो. शास्त्र सांगतं, जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहते. कपडे महाग असायलाच हवेत असं नाही, पण ते स्वच्छ, नीट आणि मनापासून घातलेले असावेत. देवपूजा, उपवास, सणवार या वेळी स्वच्छ कपडे घालणं फार महत्वाचं असतात, फार महत्वाचं मानलं जातं, कारण अशा वेळी मन जास्त शुद्ध असतं आणि कपड्यांचा विचार कपड्यांचा परिणाम जास्त जाणवतो. म्हणूनच आपल्या घरात मोठी माणसं सांगायची, देवासमोर बसताना नीट कपडे घाला, कारण त्याचा थेट परिणाम मनावर होतो. आता एक खूप महत्वाची गोष्ट समजून घ्या. घरातून जुने कपडे कधी काढायचे? जे कपडे फार फाटलेले आहेत, जे शिवता येत नाहीत, जे पाहिले की मन आपलं उदास होतो, जे कपडे घालायची इच्छा होत नाही असे कपडे घरात ठेवू नये, कारण ते फक्त जागा नाही अडवत तर ऊर्जा अडवतात. अमावस्या, संक्रांत, दिवाळी, नवरात्र, गुरुवार गुरुवार शुक्रवार अशा दिवशी घर स्वच्छ करून बाहेर काढावेत. या दिवशी केलेली स्वच्छता जास्त परिणामकारक मानली जाते. जुने पण स्वच्छ कपडे गरजू लोकांना द्यावेत, कारण त्यातून पुण्य मिळतं, समाधान मिळतं. फाटके कपडे कोणालाही देऊ नयेत, कारण आपण जी ऊर्जा देतो तीच परत येते. कपडे देताना गर्व नको, अहंकार नको. देव आपल्याकडून सेवा करून घेतोय अशी भावना ठेवा, कारण गरजूवंत माणूस देवाचाच एक रूप असतो. नवीन कपडे पहिल्यांदा घालताना देवाला नमस्कार करा करा मनात एक चांगला संकल्प करा, आजपासून माझ्या आयुष्यात स्वच्छता वाढव, सकारात्मकता वाढव, आत्मसन्मान वाढव. त्या दिवशी शक्यतो वाद टाळा, कडू शब्द बोलू नका, कारण नवीन सुरुवात नेहमी शांततेत केली तर तिचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. लक्षात ठेवा, आपण स्वतःला जसा मान देतो तसाच आयुष्य आपल्याला देतं. आपण स्वतःला कमी लेखलं तर आयुष्यही आपल्याला कमी संधी देतं. म्हणूनच आजच घरातले जुने कपडे, फाटके कपडे बाजूला ठेवा, कपाट स्वच्छ करा, मन हलकं करा आणि पहा हळूहळू आयुष्यात होणारा बदल. सुरुवातीला छोटा वाटेल, पण नंतर तुम्हाला जाणवेल, मन शांत होत आहे, कामात लक्ष लागतंय, निर्णय घ्यायला आत्मविश्वास येतो, घरातलं वातावरण बदलत आहे. ही सगळी चमत्काराची गोष्ट नाही, ही शिस्त आणि स्वच्छतेची शक्ती आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी स्वच्छतेला देवत्व दिलं होतं. शेवटी एवढंच सांगते, ही माहिती मनाला लागली असेल तर लाईक करा, घरातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, कारण कदाचित कोणाचं तरी आयुष्य यामुळे बदलू शकतं. अशा सोप्या श्रद्धेवर आधारित घरगुती आणि अनुभवावर आधारित गोष्टीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लक्षात ठेवा, फाटकी कपडे घरात हे कपडे असले तर खूप जास्ती नकारात्मक ऊर्जा आपोआप तयार होतात आणि चांगली कपडे असली तर सकारात्मकता येतात. फाटकी कपडे असतील तर ती शिवून घाला, पण फाटकी कपडे घालू नका, शिवून स्वच्छ करूनच घाला. खूप मळलेली कपडे असेल तर ती टाकून द्या, पण जे कपडे फार फाटलेली आहे, जे शिवता येतच नाही, तर अशी कपडे नका लावू, टाकून द्या. जेव्हा आपण नवीन नवीन स्वच्छ कपडे लावतो तर खूपच आपल्या मनाला छान वाटत असतात, एक प्रसन्नता वाटत असतात मनाला. म्हणून नवीन स्वच्छ सुरक्षित कपडे घातले तर आपल्या मनाला प्रसन्नता वाटते. नीटनेटके कपडे घातले की मन एकदम प्रसन्न होते, आत्मविश्वास वाढतो आणि स्वतःबद्दल चांगली भावना तयार होते. शुभ काम, देवपूजा, उपवास, सणवार जेव्हा येतो, आपण जेव्हा नवीन कपडे लावते तेव्हा किती आपल्याला छान वातावरण तयार होतं आणि मनाला आनंद वाटतो. तर तसंच नेहमी नवीन कपडे नाही म्हणत, पण नीटनेटके कपडे घालणे हे आवश्यक आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपड्याची किंमत मोठी नसावी, पण स्वच्छ आणि नीट असावे. जुने पण स्वच्छ कपडे चालतात, पण फाटके आणि दुर्लक्षित आणि नकारात्मक भावना देणारे कपडे टाळावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.